हाय फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत ओल्या नारळापासून बर्फी. तर बघा, त्यासाठी मी ओला नारळ घेतलेला आहे, 1 वाटी दूध, अर्धा वाटी तूप, 1 वाटी साखर, काजू बदाम आणि विलायची पावडर. तर चला मग सर्वात पहिले आपण खोबरं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तर पाहू शकता हे मिक्सरमधून काढलेलं आहे. खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये टाका, जेणेकरून पटकन बारीक होईल. बघा, पाहू शकता मी पूर्ण खोबरे बारीक केलेले आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वात पहिले आपण तूप ओतून काजू आणि बदाम भाजून घेऊया. आणि त्याच्यामध्ये काजू आणि बदाम आपण फ्राय करून घेऊया. तर बघा, काजू बदाम फ्राय होत आलेला आहे. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर खोबरे खिसलेले टाकून फ्राय करून घेऊया. हे खिसलेलं खोबरं आपण एकदम बारीक गॅसवर भाजून घेऊया, म्हणजे खमंग भाजलं जाईल. तर पाहू शकता खोबरे भाजले. तर याच्यामध्ये अर्धी वाटी घेतलेलं दूध टाकून घेऊया. त्यानंतर साखर चांगलं मिक्स करून घेऊया. याला नेहमी हलवत राहायचं, कारण हे खाली चिकटलं तर बर्फी आपली कडक बनली जाईल. बघा, यामध्ये थोडेसे काजू बदाम टाकून घेऊया. तर बघा, याच्यामधले दूध आटत आले आहे. तर आपण एका ताटाला तोपर्यंत तूप लावून घेऊया. पूर्णपणे तूप लावून घेऊया, म्हणजे बर्फी चिकटली जाणार नाहीये आणि वड्या पण छान कापल्या जातील आपल्या. तर पाहू शकता पूर्णपणे दूध आटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण घेतलेली विलायची पावडर टाकून घेऊया. चांगले मिक्स करून घेऊया.
तर चला मग हे एका आपण ताटामध्ये ओतून घेऊया. हे पूर्णपणे वड्यांसाठी सेट करून घ्या. त्यानंतर वरती काजू बदाम राहिलेले टाकून घेऊया. आणि थोडेसे थंड झाल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊया. तर चला मग आपण वड्या पाडायला सुरुवात करूया. बघा, पूर्णपणे वड्या पाडून झालेल्या आहेत. तर थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली फायनली बर्फी तयार झाली आहे. पाहू शकता तुम्ही किती छान वड्या पडलेल्या आहेत. आवडल्या असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.